एकशे पंचावन्न योजनांपैकी जवळजवळ एकशे सेहेचाळीस योजना आपला आपल्याकडं रिव्हाइज करायची मागणी आलेली आहे. एकशे पंचावन्न योजनांपैकी जवळजवळ एकशे सेहेचाळीस योजना आपला आपल्याकडं रिव्हाइज करायची मागणी आलेली आहे. एकशे पंचावन्न योजनांपैकी जवळजवळ एकशे सेहेचाळीस योजना आपला आपल्याकडं रिव्हाइज करायची मागणी आलेली आहे.
एकशे एकशे पंचावन्न पैकी एकशे सेहेचाळीस योजना रिवाईज करायची मागणी आली का?
सेहेचाळीस, एकशे सेहेचाळीस. हो. तर सुरुवातीच्या काळात जे योजनांचे डिझाईन किंवा डी पी आर तयार केले गेले त्या योजनांचे आपल्या कन्सल्टंटला कामं दिलेली होती आणि दहा टक्के लोकवर्गणी हा एक विषय होता त्यावेळेस. म्हणजे लोकवर्गणी भरल्यानंतर ते का जेवढ्या त्या रकमेच्या हिशोबाने दहा टक्के लोकवर्गणी भरावी लागणार होती, हा एक मुद्दा. प्लस दुसरा दुसरा मुद्दा जो होता की काही गावांच्या ज्या वाड्या वस्त्या आहेत त्यांना खाजगी सुविधा आहेत किंवा लिफ्ट इरिगेशनचं पाणी आहे, अशा योजना अशा वाड्या वस्त्या म्हणजे स्थानिक ग्रामपंचायतीकडून तसं सांगितलं गेलं की ह्या भागाला आवश्यकता नाही. आणि दुसरा मुद्दा पर कॅपिटा लिमिट हा एक होता. त्या काळात स्ट्रिक्टली तो फॉलो केला जायचा की पर कॅपिटा खर्च किती केला गेला पाहिजे, तर त्या लिमिटमध्ये बसवलं तरच त्या योजनांना मंजुऱ्या मिळत होत्या. नंतर तो थोडासा शिथिल केला गेला किंवा त्याच्याकडं शासनाने जास्त लक्ष दिलं नाही, जी फुलफ्लेज योजना होईल अशा हिशोबाने योजना करा असं नंतर सांगितलं गेलं. आता या एकशे चे सेहेचाळीसपैकी ज्या एकशे सेहेचाळीस योजना रिवाईज करायच्या आहेत या योजनांमध्ये मॅक्झिमम प्रकरणं अशी आहेत की वाड्या वस्त्या सुटलेल्या आहेत किंवा पूर्वीचे जे सोर्स आपण जुन्या विहिरी गृहीत धरून योजना राबवल्या गेल्या होत्या अशा योजना ड्राय जातात किंवा त्यांचं.
या सगळ्या योजनांच्या निविदा निघाल्या.
हो सर. आणि आता आपण पुन्हा रिवाईज
तर जेव्हा कन्सल्टंट तुमचा नियुक्त झाला त्याने एकशे पंचावन्न योजनांचं एस्टिमेट केलं. अख्ख्या जिल्ह्यामध्ये एकमेव तालुका आहे ज्या तालुक्यामध्ये बाकी सगळ्या तालुक्यांमध्ये बिलो टेंडर भरली जातात, या एकमेव तालुक्यामध्ये बिलो टेंडर फारशी नाही. माझी माहिती चुकत असेल तर मला सांगा.
बरोबर.
बिलो टेंडर नाही आणि त्यानंतर एकशे पंचावन्न पैकी एकशे सेहेचाळीस योजना जर रिवाईज कराव्या लागत असतील तर सर या सगळ्या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह नाही उठणार. क्रोनॉलॉजी समजून घ्या. तुम्ही एस्टिमेट केलं, तुम्ही निविदा काढल्या, या निविदा प्रक्रिया राबवल्या जात असताना जेव्हा मी संपूर्ण मतदारसंघाचा जलजीवनचा अंदाज घेतो, या अंदाज घेतल्यानंतर मी कोणावरही आरोप ठेवत नाहीये, पण ही स्पेक्युलेशन तयार होतं की अशी काय नेमकी परिस्थिती खेड तालुक्यामध्ये वेगळी आणि जुन्नर तालुक्यामध्ये वेगळी आहे, अशी काय परिस्थिती नेमकी आंबेगाव तालुक्यामध्ये वेगळी, जुन्नर तालुक्यामध्ये वेगळी आहे, अशी काय परिस्थिती शिरूर तालुक्यामध्ये वेगळी आणि जुन्नर तालुक्यामध्ये वेगळी आहे की बाकी सगळ्या ठिकाणी काही रक्कम बिलो जाऊन या निविदा भरल्या जातात. हे जुन्नर तालुक्यात होताना दिसत नाही. चांगली गोष्ट आहे, माझं काही म्हणणं नाही, ठेकेदारांना चार पैसे मिळू द्या, पण हे सगळं झाल्यानंतर एकशे सेहेचाळीस योजना जर रिवाईज कराव्या लागत असतील तर याचं नेमकं कारण काय?
नाही सर, अं, निविदा ज्या झाल्या त्या आपल्या कन्सल्टंटनी जे एस्टिमेट केली त्याच्यानुसार निविदाचा निविदेत जो काय भाग घेतलेला आहे तेवढा झालेला आहे. वाढीव मागणी ज्यावेळेस गावांकडून येते त्यावेळेस मग त्या निविदेचा त्याचा तसा अभ्यास
पण मग कन्सल्टंटने आपल्यासाठी फेवरमध्ये काम केलं का? म्हणजे या उद्देशासाठी काम केलं का कन्सल्टंटने?
नाही, ग्रामपंचायतींना विश्वासात घेऊनच केले गेले.
केलं ना? मग नंतर काय बदल असा घडला?
नाही, सुरुवातीला ज्या काही वाड्या वस्त्या नको म्हणत होत्या तिला पुन्हा इन्क्लूड करा असं मागणी गावांचा,
तर याचा व्हाईट पेपर मी सेंटरकडून जर तुमच्याकडे पत्र आलं तर तुम्ही द्याल मला व्हाईट पेपर?
जी परिस्थिती आहे ती आपण देता येतील काय,
हा,
दहा पाच योजना ठीक आहे,
जी आत्ताची जी काय परिस्थिती आहे त्यानुसार.
तर दहा पाच योजना मान्य करू.
दहा पाच
एकशे पंचावन्न मधल्या एकशे सेहेचाळीस योजना तुम्ही पुन्हा हे करायचं बघताय.
पर्सेंटेज वाईज किती आलं?
कोणाचं उथळ पांढरा करताय तुम्ही?
हे कोणत्या फायद्यासाठी रिवाईज?
कोणाच्या फायद्यासाठी? सरळ सरळ हा सूर्य हा चंद्र दिसत नाही का सर?
हा,
दहा टक्के ऍट्रिशन समजू शकतो, वीस टक्के ऍट्रिशन समजू समजू शकतो, नव्वद टक्के ऍट्रिशन कुठून येतं?
नव्वद टक्के. खासदार साहेब, त्याची चांगली माहिती घ्या आणि ज्या दहा योजना पूर्ण झाल्या.
मला याचा पूर्ण अहवाल पाहिजे, कारण तुमच्याकडे अजूनही अनेक
येस,
साहेब साहेब याच्यामध्ये एक असं आहे, अं, जलजीवनच्या ज्या झाली योजना झाली ना आमच्या गावात पूर्ण झाली, पण जे कोटेशन आहे ते ग्रामपंचायतीला भरायला लावले सात हजार रुपये.
योजनांचे टेंडर निघाले, तुमच्या
ते कशा
ते टेन पर्सेंट असेल ना?
कनेक्शनसाठी?
नाही नाही, ग्राम
टेन पर्सेंट नाही सर.
लाईटचं कोटेशन का?
हां.
लाईटचं कोटेशन आहे ना, एस्टिमेटला प्रोव्हिजन आहे, पण ती कमी प्रोव्हिजन केली गेली तिथं
त्याच्या प्रोव्हिजन असेल ना एस्टिमेट मध्ये, द्या ना. का केली? कोणाचा दोष येतो? ग्रामपंचायतचा दोष आहे.
सर तुम्ही
एस्टिमेट
ग्रामपंचायत नाही
काय सांगताय? म्हणजे काय तुम्ही म्हणजे कन्सल्टंटने तुम्हाला काय प्रोव्हिजन दिली होती मग?
ग्रामपंचायतने केले. सगळीकडे दोष आहे कन्सल्टंट.
नाही
तुम्ही सगळे टेंडर काढून झाले, टेंडर लोकांना मिळाले, तुम्ही नव्वद टक्के रिवाईज कर.
खासदार साहेब, ते त्यांना भरायला लावा पैसे, पंचायतीला रुपया भरू नका.
साठ साठ हजार रुपये भरायला लावले ग्रामपंचायतीला.
खासदार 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 साहेब खासदार साहेब, याची एसओपी इतकी उलटी आहे, म्हणजे हे कोणत्या एसओपी मध्ये ऑपरेशन करतात कळत नाही.
अजिबात भरायचं काम नाही.
सोर्स काढणे, नंतर लेइंग ऑफ पायपिंग, ओव्हर काहीच नाही.
तुमच्या एकशे पंचावन्न ज्या योजना आहेत सर, तुम्ही कॉन्फिडेंटली मला सांगू शकता एकशे पंचावन्नच्या एकशे पंचावन्न योजनांचे सोर्स आयडेंटिफाईड आहेत?
आयडेंटिफाईड आहे
आणि जर मी तुम्हाला नावानिशी सांगितलं हे सोर्स आयडेंटिफाईड नाही योजना, तर
सोर्स.
माझी रिक्वेस्ट आपल्याला ही असेल की तुमच्या अनेक योजनांचे सोर्सेस आयडेंटिफाईड आहेत, तुमचे निकष अनेक ठिकाणी धाब्यावर बसवलेले दिसून येतात.
साहेब.
तर तुम्ही याचं मला एक्झॅक्ट मला स्पष्टीकरण हवंय की नव्वद टक्केपेक्षा जास्त एकशे पंचावन्न पैकी एकशे सेहेचाळीस योजना जर रिवाईव्ह कराव्या लागत असेल तर याचं नेमकं कारण काय?
ठीक आहे. खासदार साहेब, थोडंसं वेस्ट वॉटरमुळे नदीला विहीर घेऊ नका हे सांगितलेलं असताना सदस्य आहे का हे वरती शेत एक तळ आहे, बाजार तळ आहे, तिथे अं, देखील त्यांच्या कन्सल्टंटनी नदीलाच घेतली.
पण जर हे ग्रामपंचायत तुम्हाला एक विनंती करते तर त्यांचा अधिकार काहीच नाहीये का?
उपयोगच नाही.
नाही ना सर, ग्रामपंचायतीने
मग तुम्ही ही तक्रार माझ्याकडे त्याही वेळी आली होती, तर त्यांचं जे म्हणणं होतं सोर्स कुठला वापरायचा, तर मग आपल्या कन्सल्टंटनी ठरवलं का वेस्ट वॉटरच्या जवळचा सोर्स द्यायचा?
थोडंसं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे
मग तुमच्या एकूण ज्या सगळ्या योजना आहेत त्याच्यामध्ये सगळे सोर्सेस ग्रामपंचायतीच्या कन्सल्टेशन
ग्रामपंचायतीशी चर्चा करून जी काय त्यावेळची तत्कालीन बॉडी असेल, त्यांचे जे पदाधिकारी असतील ते.
एम जे पीचं कोणी आहे का विचार ना ते म्हणतात ते काही
हा जो खोडदचा विषयाचं काय म्हणणं?
सर, आपल्या कार्यालयात जी मिटिंग झाली अ, त्याप्रमाणे आता तो जो सोर्स आहे ना बदलला बदलला आपण आणि कालच सर्वे केला त्याचा पूर्ण आणि आता रिडिझाईन करून त्याप्रमाणे आपलं काम पूर्ण होईल.
तो सोर्स
ते आपण मिटिंग केली आपल्या कार्यालयामध्ये, त्याच्या आधी आपण दीड वर्ष त्यांना फॉलो केलं, म्हणजे त्यांना विरोध केला की नदीचं पाणी आपल्याला दूषित आहे, ते खराब नको आपल्याला. तर ते तेच ते अधिकारी ते मनमानीच करायचे. उलट मी असा आवाज उठवत होतो म्हणून माझ्यावर कारवाईचं पत्र काढलं, म्हणजे सदस्य विरोध करतो त्या योजनेला, त्याच्यावर दंडात्मक कारवाई करा.
हे मनमानीप्रमाणे यांची कामं चालतात.
आणि
सर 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 जलजीवन मिशनचं काम इतकं भयानक आहे का त्याचं वास्तव चित्र जर आपण पाहिलं, मी आयुक्तांपर्यंत तक्रार केली, यांना मी कितीतरी वेळा सांगितलं, आमच्या आदिवासी भागातल्या जेवढ्या जलजीवन मिशन आहेत, जेवढे गाव आहेत
ऑडिटच
याचं तुषार
त्या
मिनिस्ट्रीला पत्र करा, स्टेट गव्हर्नमेंटला पत्र करा, सगळी या योजनेची संपूर्ण तालुक्याची संपूर्ण चौकशी, सखोल चौकशी झाली पाहिजे, या संपूर्ण याचं ऑडिट झालं पाहिजे आणि जो कोणी कन्सल्टंट अपॉइंट झाला असेल तर तुमच्याकडून त्या कन्सल्टंटला ब्लॅकलिस्ट करण्याचं पत्र लागेल. जर एकशे पंचावन्न योजनांमध्ये एकशे सेहेचाळीस योजनांचा फेरविचार करावा लागत असेल तर त्या कन्सल्टंटला का ब्लॅकलिस्ट करण्यात येऊ नये ज्याने तुम्हाला एवढं सगळं चुकीची माहिती दिली, याचं पत्र लागेल. याची संपूर्ण
सर, त्याच्या पलीकडे जाऊन, त्यांच्या पलीकडे जाऊन यांची पण जबाबदारी आहे सर. का यांनी जलजीवन मिशनचं काम पूर्ण करत असताना जी मेन पाईपलाईन आहे ती रस्त्याच्या गटरांनी घेतलेली साहेब, आणि आता रस्त्यांचं रुंदीकरण चालू झालंय, त्या रुंदीकरणामध्ये लगेच ती पाईपलाईन म्हणजे पीडब्ल्यू डी वाले सगळे खोदायला सुरुवात झाली. मग अशा वेळेला मी यांच्याकडे तक्रार केली साहेब की रस्त्याच्या साईड पट्टीवरनं किंवा गटरातनं पाईपलाईन घेऊ नका, पण ही मंडळी काय ऐकत नाही. जर मला आयुक्तांपर्यंत जावं लागतंय तर मग पंचायत समिती अधिकारी, जिल्हा परिषद अधिकारी हे जर ऐकतच नसतील तर यांना थांबवायचं कोण?
तर केंद्र सरकारची ही विशेष गोष्ट आहे. माननीय पंतप्रधानांच्या भाषणामध्ये अनेकदा तुम्ही बघू शकता या गोष्टीचा उल्लेख. तर ही योजना तरी आपण गांभीर्याने राबवली पाहिजे असं तुम्हाला नाही वाटत? तुम्हाला नाही विचारता आलं का आर ओ डब्ल्यू कुठपर्यंत आहे? रस्त्यांच्या संदर्भात आर ओ डब्ल्यू कुठपर्यंत आहे, कुठून तुम्ही हे केलं? ही अनेक ठिकाणी तक्रार आहे. आता जे कावाशेठ म्हणाले त्या पद्धतीची तक्रार तुम्हाला किमान पंचवीस तक्रारी अशा
आहेत आहेत तक्रारी सर.
सर, अ, मी ग्रामपंचायत कुमशेतचा ग्रामपंचायत सदस्य आहे. कुमशेतमध्ये सुद्धा जलजीवन योजना गटराच्या लाईनीला आहे आणि बरेच ठिकाणी आहे ना पाईप हलके बसवलेले आहे. काही ठिकाणी चांगले पाईप, काही ठिकाणी हलके पाईप.
हलके पाईप म्हणजे जे स्टँडर्ड एस ओ पी
ते नाही आहेत. काही काही ठिकाणी हलके पाईप आहेत. आपण ग्रामपंचायत कुमशेतला सर्व टीम पाहून या. ग्रामपंचायत कुमशेत सुद्धा मी ग्रामपंचायत सदस्य आहे सर.
अशी काही तक्रार आहे?
नाही सर, पाईप आपले जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून जे सर्टिफाय केलेल्या कंपन्या असतात त्या कंपनीचेच आपण पाईप वापरतो फक्त.
महाराष्ट्रातली एखादी कंपनी आहे का तिथे? महाराष्ट्रातली एखादी कंपनी आहे का?
I S O नामांकनची महाराष्ट्रातली एखादी कंपनी आहे का?
आहे का अशी एखादी? माझ्या माहितीसाठी
नाव मला महाराष्ट्रातलं नाही सर, नाव कंपनी.
जलजीवन एक सर, जलजीवन मिशनमध्ये ज्या कंपन्यांचे पाईप खरेदी करायचे आहे यामध्ये एकही कंपनी महाराष्ट्राची नाही आहे.
आता फिनोलेक्सचे वगैरे नाव आहे ना तिथे.
पण आपण खरेदी करत नाही.
आता त्या नंबर ऑफ कंपन्या भरपूर आहेत.
मी विचारलं आपल्याला सर, साधा प्रश्न आहे. म्हणजे असे काही गाईडलाईन्स आहेत का?
बऱ्याच ठिकाणी नाही आणले जात सर. फिनोलेक्सचे फिनोलेक्सचे पाईप नाही आणले जात. त्या लिस्टमध्ये जे कंपन्यांची नावं आहेत आहे.
फिनोलेक्स नाव आहे ना लिस्टमध्ये? मग पाईप का नाही आणले
फिनोलेक्स, मोविलेक्स आहे, जैन आहे.
मग त्यांचे आणले जातात का?
काही ठिकाणी क्वचित ठिकाणी आणले जातात.
किती टक्के प- योजनांमध्ये आणले गेले?
पाच टक्क्याच्या आसपास असेल.
आणले तर आम्हाला मी बघून येतो जरा, मला सांगा.
मग पंच्याण्णव टक्के योजनांमध्ये कुठल्या पाईप आहे?
काही वेगवेगळ्या कंपन्या आहेत सर, बऱ्याच अ, नावं खूप आहेत त्यांची.
आता सर, एस्टिमेटमध्ये ज्या कंपन्यांचं तुम्ही रेप्युटेशन कंपन्याच पकडलेलं आहे ना, मग ते डिपार्टमेंटची जबाबदारी नाही का? ठेकेदारांनी जे पाईप आणलेले ते जे एस्टिमेटमध्ये पकडलेले तेच आणलेले आहेत का? याचं रिचेकिंग कोण करणार?
नाही, एस्टिमेटमध्ये एस्टिमेटमध्ये कंपनीचं नाव नसतं सर. जे certified by M J B, Maharashtra Jeevan प्राधिकरणाचं जे मुंबईचं जे हेड ऑफिस आहे त्यांच्याकडून ज्या कंपन्या प्रोडक्शन करणाऱ्या आहेत ते त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतात. त्यांचे जे काय सगळं डाटा असेल तो त्यांच्याकडे सबमिट केला जातो, त्याच्या आवश्यक चाचण्या होतात आणि ती कंपनी सर्टिफाय केली जाते की हे पाईप वापरायला हरकत नाही. तसं एम जे बी पत्र काढ काढतं आणि त्या यादीत बरीच मोठी यादी येते, त्या यादीतले कुठलेही जरी पाईप आणले तरी ते आपल्याला ॲक्सेप्ट करतं भाग.
त्या यादीतले कुठलेही पाईप चालतात.
जी.
तिथे आता.
काय होतं, जेव्हा धरणातलं पाणी पूर्ण सोडलं जातं, म्हणजे खालच्या पट्ट्यात सोडलं जातं पाणी, तेव्हा वरती पाण्याची खूप टंचाई असते. मग वरच्या पट्ट्यामध्ये टँकरची सोय केली जाते. तसंच आमच्या इथे जलजीवन मिशनची जी काही पाईपलाईनचं काम चालू आहे, त्यामध्ये जेव्हा आम म्हणजे मीटिंग घेतली इथे पंचायत समितीला, तेव्हा फक्त मी एक प्रश्न मांडला होता. आमच्या इथे दोन गावं आहेत, एक नंबर दोन नंबर, ग्रामपंचायत एक आहे. तर त्यामध्ये एक टाकी आहे तीन हजार चारशे लिटर आणि दुसरी आहे चार चार हजार तीनशे. फक्त मी एवढंच म्हटली होती जलजीवन मिशन विषयी की आम्हाला आता पूर्ण पाईपलाईन नवीन होणार, तर आम्हाला फक्त नवीन टाक्यांची गरज आहे. आमच्या त्या टाक्या खूप जुन्या आहेत आणि म्हणजे दोन हजार बाराला जनगणना झाली, त्यानंतर पुन्हा जनगणना झालेलीच नाहीये. तर मी फक्त एवढाच प्रश्न मांडला की आम्हाला नवीन टाक्यांची खूप गरज आहे आता लोकसंख्येनुसार, लोकसंख्या वाढली आहे. तेव्हा मला एक उत्तर मिळालं होतं की तुम्ही त्या जुन्याच टाक्या रिपेअर करून त्याच यूज करा. मग जर तुम्ही जलजीवन मिशनची पूर्ण नवीन लाईन करून प्रत्येक गावाला टाक्या विहिरी दिल्या आहेत, मग आमच्या गावाला का नाही? मी हा प्रश्न मांडला होता. तेव्हा ते म्हटले ह्याच टाक्या तुम्ही यूज करा. तरी आम्ही आता रिवाईजमध्ये पुन्हा आम्ही नवीन टाक्यांची मागणी केली, आम्हाला नवीन टाक्या पाहिजे.
दादा, थोड्याच्या ह्याच्यामध्ये आपण सर्वेला पुन्हा आपला ते आले, ते आल्यानंतर त्या थोड्याच्या तिथं त्या विहिरीचं ते म्हणजे पाच हजार विहीर घ्यायची
नाही सर,
एक मिनिट, फक्त जल
आणि
एक एक
प्राधिकरणाचा विषय आपण नंतर घेऊ, एवढा जलजीवनचा विषय संपू द्या.
जेव्हा जेव्हा ते जलजीवन मिशनची लाईन देत आहेत आम्हाला प्रत्येक गावोगावी, तर ते लोक म्हणतात की आमच्याकडे फक्त चाळीस कनेक्शनच काढायची आम्हाला वरतून सांगितलं आहे. मग जर सर असं असेल चाळीस कनेक्शन द्यायचे, मग बाकीच्या लोकांनी करायचं काय?
हर घर हर घर नल का
एक मिनिट, चाळीस कनेक्शन देण्याची जर हे असेल तर मग माननीय पंतप्रधान कुठं
हर घर नल.
आणि ते म्हणतात की
बोलतात देशाशी?
नाही नाही सर, त्याचा असा विषय आहे, केंद्र शासनाची जी I am I S G site आहे त्या साईटवर यापूर्वी प्रत्येक गावात जी काही खाजगी कनेक्शन असतील, नळ पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून कनेक्शन झालेले असतील किंवा सहकारी तत्वावर काही लिफ्ट इरिगेशनच्या स्कीम्स असतील आणि त्या वाडी वस्तीला जर पाणी पुरवठ्याची खाजगी सोय जरी असली तरी त्या गावा घरांना किंवा गावांना पिण्याच्या पाण्याची सोय आहे असं गृहीत धरून ते I am I एसवर नोंदवलेली गेलेली कनेक्शन्स आहेत, यांची सोय आहे.
ग्रामपंचायतमधून तुम्ही लोक पैसे टाका त्यामध्ये.
मग ते सोय झाल्यानंतरचे जे उरलेले आहेत तेवढीच बॅलन्स संख्या आपल्याला त्या साईटवर दिसते. मग ज्यावेळेस आपण एस्टिमेटमध्ये ती बॅलन्स संख्या आहे तेवढीच आपल्याला धरणं बंधनकारक आहे. जर आपण जास्त जर ती संख्या घेतली, जसं मॅडम म्हणतायत तसं आपण जास्त संख्या घेतली तर ते अलाउड करत नाही. पण त्यांनी दुसरा पर्याय असा सुचवलेला आहे का जर अशी परिस्थिती असेल तर ग्रामपंचायतीला जो काही पंधरा वित्त आयोगाचा निधी किंवा ग्रामनिधी जर असेल तर त्यातून ती कनेक्शन ग्रामपंचायत करू शकते, हा पर्याय त्यांना दिलेला आहे.
सर
पण आपल्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या वेबसाईटवर जेवढे कनेक्शन शिल्लक दिसत आहेत तेवढेच आपल्याला घेतात, त्याच्यापेक्षा जास्त घेत नाही.
नाही, पण मग याच्यामध्ये केंद्र शासनाच्या वेबसाईटवर जी कनेक्शन्स नाहीये
पण प्रत्येक ग्रामपंचायतनी ती
हां सर,
तर ती अपडेट करण्याची सिस्टीम काय मग?
मग ती म्हणजे पंधरा वित्त आयोग किंवा ग्रामनिधीतून. हां सर.
कसं आहे, जर शासनाने हर घर जल ही गोष्ट सांगितली, त्यांच्या गावामध्ये जर दीडशे कनेक्शनची गरज आहे, तुम्हाला जर साईटवर चाळीसच कनेक्शन दिसत असतील तर ही चाळीस नाही, ही दीडशे असली पाहिजेत हे सांगण्याची जागा काय?
येस सर. हां, ती आता जी खाजगी कनेक्शन आहेत ना सर, खाजगी कनेक्शन आपण आता रिवाईजमध्ये नव्याने त्यांनी सूचना केलेल्या आहेत, ती रिवाईजमध्ये ती घ्या, म्हणजे खाजगी कनेक्शन नोंदवून.
रिवाईजमध्ये आता घ्या, म्हणजे हे तुमच्या कन्सल्टंटला आधी माहीत नव्हतं.
हो, असं सांगितलं. नाही, त्यावेळेस ती घेताच येत नव्हतं ना, त्यावेळेसच्या सूचना. आता ह्या लेटेस्ट आहे, तुम्ही रिवाय खाजगी कनेक्शन जे आहेत.
पण पंधरा वित्तामध्ये जेव्हा तरतूद केली जाते तरतुदीनुसार
तुम्ही दोन कॉन्ट्राडिक्ट करताय सर.
नाही सर.
तुम्ही आधी सांगितलं खाजगी कनेक्शन, तुमचा मुद्दा हाच आहे, खाजगी कनेक्शन वगळता ज्या घरांना कनेक्शन पाहिजेत आणि जी केंद्र शासनाच्या वेबसाईटवर नाही याच्या रजिस्ट्रेशनसाठीची विंडो काय, हा माझा प्रश्न आहे.
असतं ना.
खाजगी कनेक्शन सुद्धा तुम्ही त्यात घ्या. हे जे नॉर्म्स आलेले आहेत याच्यामध्ये माझी पहिली कंडिशन फुलफिल होत नाही.
हां
जे कनेक्शन्सच नाही ते त्याच्यावर येण्याची सिस्टीम होती की नाही या सिस्टीममध्ये?
हां, तसं आता ग्रामपंचायतीचे ठराव किंवा मागणी घेऊन आपण जी स म्हणजे योजनेतून कनेक्शन झालेली आहेत आणि ती पाईपलाईन निकामी झाली किंवा ती कनेक्शन खराब झाली किंवा त्याचं म्हणजे आउटडेट झालेली असते, तर तशी मागणी आली तर आता आपल्याला जी रिवाईज आपण एस्टिमेट करणार आहे त्याच्यात ती संख्या घ्यायचं ठरलेलं आहे.
तर मग ग्रामपंचायतीने आधी ही गोष्ट तुमच्या निदर्शनास आणून दिलेली असताना तुम्ही ग्रामपंचायतीला असं कसं उत्तर देऊ शकता की चाळीसच कनेक्शन घ्यायला परवानगी आम्हाला?
नाही, त्यावेळची ज्यावेळेस कन्सल्टंटनी मूळ एस्टिमेट केली गेली ना त्यावेळेसच्या.
तर तुम्ही अधिकारी म्हणून काम करणार आहात की कन्सल्टंट सांगेल त्याच्यावर आपण मान डोलवणार आहोत?
नाही नाही सर. हां,
मग सर असं झालं त्याच्यावरती की अर्ध म्हणजे अपूर्ण सर्वे झालेला आहे प्रत्येक गावात.
म्हणजे एकाला घर पाणी दिलं आणि दुसऱ्याला नाही दिलं म्हणून म्हणजे असं जाणून बुजून त्यांनी
हां, म्हणजे काही ठिकाणी
तर या याच्यावर काहीच अर्थ राहत नाही.
जाणून बुजून केलं म्हणून.
आपण जी उत्तरं देताय आणि जिथे एकशे पंचावन्न स्कीमपैकी एकशे सेहेचाळीस रिवाईज कराव्या लागतात याला काही अर्थच राहिलेला नाहीये सर.
विहिरी आहेत काही ठिकाणी.
कोणाचं भलं करायचं, कोणाचं उघडं पांढरं करायचं आपल्याला?
खासदार साहेब आता हे सांगतायत चाळीस, तुमच्याकडे सगळा डाटा आला होता ना त्यावेळेला ग्रामपंचायतीला किती उमरा आहे, किती लोकसंख्या आहे, त्याच्यानुसार पर किती पाणी लागतं.
तुम्हाला प्रश्न होता हा खूप स्वच्छ आणि स्पष्ट आहे. टेंडर्स निघतात, एकही टेंडर बिलो जात नाही आणि त्यानंतर एकशे सेहेचाळीस योजनांचं रिव्हिजन करायचे असेल तर दाल में कुछ काला नहीं, दाल काली है.
पटकन मॅनेज तुम्ही
साहेब चालले
बेलसर, डुंबरवाडी, ओझर नंबर एक, गोरवाडी, मांदारणे, मांजरवाडी, पांगरीतर्फे ओतूर, सावरगाव, दोलवड, हिवरे बुद्रुक हे शंभर.
मांजरवाडी चालू झाली का?
हां,
नक्की? मी मांजरवाडीचा आहे, तुम्हाला माहीत नसेल.
नाही, टेस्टिंग वगैरे केलेलं आहे सगळं. नाही नाही, चालू झालेली. नाही नाही, योजना चालू केलेली.
ते तालुका अध्यक्ष आहेत.
साहेब अभ्यास पूर्ण करून येत चला. मांजरवाडी चालू झाली तुम्ही सांगताय.
नाही, मी मी अगोदरच सांगितलं की काही रेग्युलर चालू आहे, काही ट्रायल बेसिसवर चालू करून झालेले आहे.
भाऊसाहेब, तुम्ही मला अहवाल देत असताना
खासदार साहेब, खासदार साहेब या सगळ्या योजनांची पहिल्यापासूनची पूर्ण चौकशी करा.
मला अहवाल देत असताना तुम्ही शंभर टक्के पूर्ण योजनेमध्ये मांजरवाडी सांगितलंय. तुम्ही सुरुवातीला जे स्टेटमेंट केलं सर, त्याच्यामध्ये पंचवीस योजना या आम्ही प्रायोगिक तत्वावर केल्या असं सांगितलं.
पाणी पुरवठा
त्याच्यामध्ये या पंचवीस योजनांच्या ठिकाणी तुम्ही दहा शंभर टक्के पूर्ण योजना सांगताना बेलसर, डोंबरवाडी, ओझर नंबर एक, मोरवाडी, मांदाणे, मांजरवाडी, पांगरीतर्फे उरुण, सावरगाव, दोनवड आणि हिवरे
बरोबर.
या सांगितलं. तर आता स्वतः मांजरवाडीचे
राजाला पण ऐकलं की त्याच्या गावात काय चालू आहे?
सामाजिक कामात पूर्ण अग्रेसर असणारे शिवसेनेचे तालुका प्रमुखच तुमच्यावर आक्षेप घेत आहेत साहेब, तुम्ही कसं काय स्पष्टीकरण देताय?
नाही, काम काम पूर्ण आहे सर, त्याची ट्रायल झालेली आहे आता त्या- तिथं.
मग काय लोकांनी रिकामे पाईप बघायचे फक्त?
नाही नाही नाही, तसं नाही.
मग योजना पूर्ण याचा अर्थ काय होतो तुमच्या
तिथं ते सोलरच्या सोलरच्या याला जागा मिळाली नाही.
म्हणजे अपूर्ण, एक मिनिट, म्हणजे अपूर्ण आहे ना?
तर याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्ही बेसिकली जेव्हा मी अहवाल घ्यायला बसलोय,
याचा अर्थ साहेब त्यांनी पूर्णचा दाखला घेऊन बिल काढून टाकलं.
याचं बिल निघालं का?
नाही नाही, दाखला वगैरे नाही नाही फायनल वगैरे काही केलेलं नाही. ते काय फायनल नाही झालेलं, कुठलं एकही काम अद्याप फायनल केलेलं नाही. नाही, त्या निविदेमध्ये जी काही कामं होती ती कामं पूर्ण झाली.
तुम्ही मला अहवाल देताना सांगताय शंभर टक्के पूर्ण योजना.
खासदार साहेब, माझी माझी मागणी अशी आहे, या दहा योजनाचं रिसेंटली स्टेटस, त्यांचं
खासदार साहेब.
याची
केलेलं पेमेंट, या सगळ्याची माहिती घ्या.
याची पूर्ण मला माहिती.
ठीक.
या तुम्ही शंभर टक्के पूर्ण योजना, पाणी पुरवठा सुरू योजना म्हणून तुम्ही पंचवीस योजना दिली, म्हणजे या पंचवीस योजनांचा पाणी पुरवठा सुरू आहे, या शंभर टक्के सुरू असलेल्या आहेत.
हां
हा,
हा.
शंभर टक्के सुरू असलेल्या योजना त्या पंचवीस. सर तुम्ही मला रिपोर्ट दिला, मी साधा प्रश्न विचारतो. तुम्ही यात दिले पाणी पुरवठा सुरू योजना, म्हणजे काम सुरू की पाणी पुरवठा सुरू?
नाही, पाणी पुरवठा सुरू केला म्हणजे आता उदाहरणार्थ सीतेवाडीची योजना जर आपण घेतली तर तिथं आपण ट्रायल बेसिसवर टेस्ट केलं, सगळ्या वाड्या वस्त्यांना पाणी चालू केलं आपण. ती आता रेग्युलर चालू नाही आहे, ते कनेक्शनचा थोडासा प्रॉब्लेम आहे, पण आपण ट्रायल बेसिसवर ती चालू केली, ह्या उन्हाळ्यात चालू केली होती. अशाही काही योजना आहेत आणि काही रेग्युलर चालू आहेत आपल्या ह्या पंचवीसमध्ये. आता उदाहरणार्थ आलमे आणि घोडेमाळ डिंगोर हे आपल्या रेग्युलर.
म्हणजे तुम्ही एकदा सगळं टेस्टिंग करून झालं आणि ती सुरू राहील.
हां हां.
बावीस नंबरला कुठली आहे?
मांजरवाडी आहे.
ती पूर्ण टेस्ट करून झाली, टेस्टिंग झालंय.
हां, टेस्टिंग झालं सर.
माऊली शेठ, तुमच्याकडे मांजरवाडीच्या योजनेचं पूर्ण टेस्टिंग झालंय असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही झालं, झाले का?
टेस्टिंग झालं सर, ती
हा,
एकदा सुरू करून झाली.
रेग्युलर चालू नाही, टेस्टिंग झालं हिचं.
काय मी माझ्या सरपंचाला फोन लावू? मला असं वाटलं होतं मी समजा गावात कमी लक्ष असेल, मी माझ्या सरपंचाला आता फोन केला होता. सभागृहात बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, मी खात्री केली.
फोन लावा, फोन लावा.
टेस्टिंग झालेलं नाही अजून, त्याचं कनेक्शनच झालं नाही.
कनेक्शन
विहिरीचं सातबारावरती नाव आलं नाही, पुढचं कामच झालेलं नाही. तुमचं बाकीचं सगळं झालंय पण अजून कनेक्शन तुमचं वॉटर त्या सोलरचं काहीच झालेलं नाही. तुम्ही म्हणताय टेस्टिंग झालेलं नाही, खोटं बोलायचं नाही तुम्ही.
सोलरचं राहिलेलं आहे मी खात्री करून घेतो.
साहेब, योजना योजना कंप्लीट म्हणजे हँडओव्हर रिपोर्ट असं झाली पाहिजे ना.
मी खात्री केली.
तुम्ही हँडओव्हर केलं.
नाही, हँडओव्हर नाही केलेलं आहे.
खासदार साहेब, आता मला बरं का, माझा खासदार साहेब, माझा आता तुम्हालाच प्रश्न आहे. यांचं जलजीवन मिशन सगळ्या रस्त्यांचं वाटोळं करून टाकलं. ब्रॉडबँडची जी केंद्राची योजना आहे, माझी माहिती अशी पाच दहा हजार कोटी रुपये नुसते पुणे जिल्ह्याला घालवले सरकारने. बॉम्बा मारून सांगितलं प्रत्येक ग्रामपंचायतला डबडं बसून आमच्या पंचायतीला पाच वर्ष झाले आमचं ब्रॉडबँड सुरू नाही. आमचे आम्हाला डीबीटीवरती जर ऑनलाईन कुठं अप्लाय करायचे, कांदा चाळीस वगैरे करता येत नाही. ते ब्रॉडबँड सुरू झालं नाही, त्या सगळ्या लाईन यांच्या जलजीवन मिशनने तोडल्या. केंद्राचा प्रोजेक्ट आहे, त्याला जबाबदार कोण, त्याची नुकसान भरपाई कोण देणार?
ब्रॉडबँडच्या पण लाईन तुटल्या
शंभर टक्के एकच नाही. मला सांगा कोणतं गाव आहे कुठं ब्रॉडबँडची लाईन तुटली नाही?
गावामध्ये हीच
शंभर टक्के तुटल्या, शंभर मी जबाबदारीने बोलतोय, शंभर टक्के लाईन तुटल्या. त्याचं कारण असं ब्रॉडबँडच्या सगळ्या लाईन आपल्या रस्त्यांच्या कडेने आणि यांच्या सगळ्या पाईपलाईन रस्त्यांच्या कडेने गेल्या.
मग आपण ठेकेदारांना याची कल्पना दिली नव्हती,
आणि त्यांचं काम ग्रामपंचायत
कल्पना दिलेली होती.
पण ठेकेदारांकडून याची नुकसान भरपाई वसूल करण्याचं काय आहे?
आमचं साहेबांना बोलूया. आता माझं म्हणणं असं आहे, जलजीवनवरती सुपरविजन कुणाचं आहे? तुमचं आहे ना?
नाही ना,
मग ज्यावेळेला तुम्ही रस्त्याच्या कडेने पाईपलाईन टाकताय, पीडब्ल्यूडीची तुमच्याकडे एनओसी आहे?
नाही
ज्याच्या पाईप ज्याच्या तुम्ही ओएफसी तोडली त्या ब्रॉडबँडवाल्यांचं तुमच्याकडे एनओसी आहे? बेकायदेशीर काम केलं तुम्ही साहेब, यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे.
त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि आर्थिक नुकसान जे भविष्यात होणार आहे.
सा साध्या शेतकऱ्यांनी, एक मिनिट, साध्या शेतकऱ्यांनी रस्त्याच्या कडेने पाईपलाईन न्यायची तर तुम्ही जर नाही केलं तर त्याच्यावर गुन्हे दाखल करता. यांच्यावर कोण गुन्हे दाखल करणार?
तुमच्यावर का गुन्हा? जर तुमच्याकडे एनओसी नव्हतं तर तुम्हाला याची काही ब्लँकेट परमिशन होती का?
नाही, परमिशन नाही त्याची. पण होते काय सर, रस्ता आणि बाजूचं शेत
चला तुम्हाला डांबराच्या कडेने तुमची लाईन दाखवतो. डांबराच्या कडेने गावा शेठ बरोबर आहे की नाही?
आहे आहे सर,
परवा आम्ही मावळात होतो.
हो, मी माझ्या परवानगी दोन तीन बातम्या केल्या, मी तुम्हाला सांगितलं पण
आहे. हो हो.
आता वाइंडिंग
साहेब.
हे विकास करतात का नुकसान करतात सरकारचं?
रस्ता झाला तर ही पाईपलाईन अख्खी तुटून जाणार आहे.
तुमची काय लायबिलिटी, जबाबदारी काय आहे की नाही?
कसली घाई म्हणजे कुणासाठी?
नाही सर, शेजारची जी शेत आहे, शेतांमध्ये शेतकरी पा पाईपलाईन म्हणजे आणतात आणि इकडं रोड असतो, दुसरा पर्याय राहत नाही सर.
का नुसतेच पगार घ्यायचे त्यांना? कुणी सांगितलं कुणी सांगितलं शेतात तुम्ही तीन फुटाच्या खालून या? कोणता शेतकरी नाही म्हणणार आहे?
कुठला शेतकरी नाही?
कोणता शेतकरी नाही म्हणणार?
भरपूर ठिकाणी अडवलं,
तुमच्या अधिकाऱ्यांचं कमिशन, तुमची सगळी जुमलेबाजी आहे, कॉन्ट्रॅक्टरची तुमची सगळी मिली बघत आहे. रस्त्याच्या कडेने पाईप, आमच्याकडे त्या पाईपलाईन शेतातल्या आहेत.
साहेब, माझ्या शेतामध्ये माझ्या शेतात माझ्या परवानगीशिवाय त्यांनी खणलेलं आहे.
जिथं शक्य आहे तिथं केलं.
आणि कोणता शेतकरी पाण्याला नाही म्हणालाय तुम्हाला?
म्हणजे ते म्हणतात परवानगीशिवाय, तुम्ही म्हणता शक्य तिथे करतोय.
तीन फुटाच्या खालून यायला कुणी सांगितलं तुम्हाला नाही?
शेतकऱ्यांनी जर काही विरोध केला नाही तर आपण शेतामधूनच घेतो, पण काही ठिकाणी
तुम्ही कधी शेतकऱ्यांना विचारलं कुठं तुम्हाला विरोध केला? सांगा, एक प्रकरण सांगा.
तुमच्याकडे किती शेतकऱ्यांच्या एनओसी आहेत?
नाही, एन ओ सी.
खासदार साहेब,
सर, तुमचं स्टेटमेंट तुम्ही सभागृहात माझ्या समोर बोलताय.
ओरली
तुम्ही म्हणताय शेतकऱ्यांनी विरोध केला नाही तर आम्ही शेतातून नेतो. याला तुमचं दुसरं वाक्य आहे की तुमच्याकडे एकाही शेतकऱ्याची एन ओ सी नाही.
किंबहुना शेतकऱ्यांनी तक्रारही केलेली नाही.
म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना गृहीत धरता. उद्या आम्ही शासकीय यंत्रणेला गृहीत धरतो, चालेल का? म्हणजे तुम्हाला सगळे नियम धाब्यावर बसवण्याची परवानगी दिली आहे का कोणी?
नाही सर, आपण स्थानिक शेतकरी जे त्यांच्याशी निगोशिएट,
मग तुम्ही ओ एफ सी केबल ज्या काही तुटल्या, या ब्रॉडबँडच्या सगळ्या ओ एफ सी केबलचं जे नुकसान झालं याला जबाबदार कोण धरायचं? याची जबाबदारी निश्चिती काय करायची? ठेकेदार की डिपार्टमेंट?
ठेकेदाराला जबाबदार आपण.
तुमच्याकडून ठेकेदारांना याची कल्पना दिली होती का?
काय संबंध? अधिकारी जबाबदार आहे.
नाही.
या संदर्भात या हे खोदकाम करत असताना या या अंडरग्राऊंड ज्या सगळ्या लाईन्स आहेत याची कल्पना दिली गेली होती का?
नाही सर, तशी आता
मग जबाबदारी निश्चिती कोणावर? शेतकऱ्यांची संमतीपत्र आहेत का की आपल्याला आवश्यकच वाटली नाही?
नाही, संमतीपत्र नाही आहेत कोणाची. आपण
मग कशी काय त्यांच्या शेतातून तुम्ही लाईन टाकली?
त्यांच्याशी म्हणजे निगोशिएट करून आपण जे परवानगी देतात त्यांना
निगोशिएट केलं म्हणजे तुम्ही आर्थिक मोबदला दिलात.
नाही, त्यांची नाही, त्यांची संमती म्हणजे फक्त चर्चा करतो आपण, त्यांची संमती असेल तर त्यांच्या शेतातून टाकतो.
मग निगोशिएट हा शब्द काय? तुमच्या योजनेमध्ये अशी प्रोव्हिजन आहे का?
नाही सर,
योजनेमध्ये पाईपलाईन ज्या भागातून जाईल त्याच्या काहीतरी गाईडलाईन्स असतील ना?
पण त्याच्या जी काही नुकसान भरपाई द्यायची त्याच्यासाठीची कुठलीही प्रोव्हिजन नाही आहे.
केंद्र शासनाने अशा गाईडलाईन्स देताना काय गाईडलाईन्स आहेत योजनेच्या?
अलॉंग the रोडच, पण जे काही सेफ डिस्टन्स असतं
Along the road safe distance ही तुमची गाईडलाईन. ओके, यामध्ये गटर लाईन्स किती क्रॉस झाल्या?
सगळे रोडच्या कडेने जी पाईपलाईन आहे मॅक्झिमम गटरच्या कडेनेच गेलेले आहे.
मॅक्सिमम गटरच्या कडेने, मॅक्सिमम गटरच्या कडेने गेल्यात हे वाक्य तुम्ही मला ऑन रेकॉर्ड देऊ शकाल का? एक मिनिट, एक मिनिट. मॅक्सिमम तुमच्या लाईन्स ह्या गटरच्या कडेने गेलेल्या आहेत हे स्टेटमेंट तुम्ही ऑन रेकॉर्ड देऊ शकाल का?
गटारची जी बाहेरची बाजू असते त्या बाजूने आपण
मी तुम्हाला साधा प्रश्न विचारलाय सर, गटरची बाहेरची बाजू, आतली बाजू, गटरच्या मधून ऑन रेकॉर्ड मला स्टेटमेंट हवंय. जर हे असेल तर संपूर्ण योजनाचा पर्पज डिफीट होतो. कायद्याद्वारे पिण्याच्या पाण्याची लाईन ही तुमच्या सिवेज लाईनपेक्षा सेफ डिस्टन्सवरून जाणं आहे की नाही?
नाही, गटर म्हणजे रोडचं gutter sir, road storm
Road gutter, storm water gutter. Okay, आता यामध्ये किती ठिकाणी सिवेजचं सीपिंग आहे याचं चौकशी झाली आहे का?
सिवेजचं नाही आपलं जे
किती ठिकाणी गटरमध्ये सिवेजचं सीपिंग आहे? खाली एकाही ठिकाणी क्रॉसिंग नाही आहे?
नाही नाही सर, आपण जे गाव
Are you hundred percent sure on record?
नारायणगावचा विचार
On record तुम्ही शुअर
नाही गाव
विचार माझ्या घराजवळ बघा,
आहात का?
नाही, जरी आपण गटरचं गटर क्रॉस नाही सर, गटर क्रॉस करायची
त्यांच्या घराजवळ.
सर, मी नारायणगावला राहतो, आमच्या कोल्हेमळ्यात अजूनही गटर नाहीये.
जरी
तुमची लाईन कुठून गेली आहे?
साहेब, चौकशी नावाचे काही समाधानकारक उत्तर देत नाही.
आपण कुठलंही समाधानकारक उत्तर देऊ शकत नाही ना सर.
सभागृहाचा वेळ खातात.
तुम्ही अख्ख्या पिण्याच्या पाण्याची सिंपल गाईडलाईन्स आहेत सर.
नाही, सिवेज लाईन म्हणजे गावातच
Sir, it is not sewage line, it is sewage water. If there is even a one percent possibility of contamination, then it is not warranted for any government scheme.
Sewage water.
आरोग्य अधिकारी बसले, खरं की खोटं आहे? द्या याचं मला फोकस करतो.
साहेब, चौकशी नावाचे वेळ खातात.